एकेकाळी मोलमजुरी करणारा सूरज चव्हाण हा टिकटॉकवर आला. टिकटॉकवर कॉमेडी व्हिडिओ बनवू लागला आणि त्याच माध्यमातून त्याला मोठी प्रसिद्धीसुद्धा मिळाली. टिकटॉकच्या माध्यमातून टिकटॉक स्टारसुद्धा सूरज चव्हाण झाला आणि त्यानंतर टिकटॉक बंद पडलं. पण मात्र टिकटॉक बंद पडल्यानंतर तो इंस्टाग्रामवर आला, फेसबुकवर आला, यूट्यूबवर आला आणि त्याला तेवढाच प्रतिसाद या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात मिळू लागला. लाखो चाहत्यांनी त्याला फॉलो केलं, कारण की त्याचं बोलणं हे लोकांना आवडू लागलं आणि त्याची कॉमेडीसुद्धा लोकांना मोठ्या प्रमाणात आवडू लागली. मग दोन हजार चोवीसमध्ये मराठी बिग बॉस सीझन सुरू झालं आणि या बिग बॉसमध्ये थेट सूरज चव्हाणचा नंबर लागला आणि बिग बॉसमध्ये सूरजचा नंबर लागल्यामुळं सूरजला अजूनही जास्त प्रसिद्धी मिळाली. बिग बॉसच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण वागला, राहिला, प्रत्येकाचा मान सन्मान केला, यामुळं सूरजला लोक ओळखू लागले आणि सूरजला मोठा पाठिंबासुद्धा देऊ लागले. मग बिग बॉस मराठीच्या सीझनमध्ये सूरज चव्हाणला सगळ्यात जास्त लोकांनी मताधिक्य दिलं, मत दिलं आणि त्यामुळं सूरजचं आयुष्य बदललं. सूरज बिग बॉस मराठीचा विजेता ठरला. त्याचे चाहते मोठ्या प्रमाणात वाढत गेले, प्रसिद्धीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली, त्याला अनेक चित्रपटाची संधीसुद्धा मिळाली आणि त्यानंतर थेट सूरज चव्हाणची भेट अजितदादांनी सुद्धा घेतली आणि अजितदादांनी सूरज चव्हाणला घर बांधून देण्यासाठी तयारी दर्शवली आणि त्याच्या घराचं सुद्धा काम चालू केलं. आता सूरज चव्हाणला एवढी प्रसिद्धी, पैसा, सगळ्या गोष्टी मिळाल्या असून सुद्धा सूरज चव्हाण पुन्हा एकदा मजुरीचं काम करतोय, सूरज पुन्हा एकदा मजुरीच करतोय असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यामध्ये दाखवण्यात आलंय की सूरजवर कशा पद्धतीनं दिवस आलेत, त्याला मजुरी करावी लागते. खरंच सूरजला मजुरी करावी लागते का, हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण पाहिलं तर सूरजला प्रसिद्धी आणि पैसा बऱ्यापैकी मिळालेला आहे. त्याला आता मजुरी करायची गरज नाही, कारण की त्याला अनेक चित्रपटसुद्धा मिळालेले आहेत. मोठमोठे टी व्ही चॅनलना त्याला इंटरव्ह्यूसाठी सुद्धा बोलवलेलं होतं. मग एवढं सगळं असूनसुद्धा पुन्हा एकदा सूरजला मजुरी करण्याची वेळ का आली? कारण की त्या व्हिडिओमध्ये काही जणांनी तसं सांगितलं. पण जर आपण हा व्हिडिओ निरखून पाहिला तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की अजितदादांनी सूरज चव्हाणला घर बांधून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्या घराचं बांधकामसुद्धा चालू झालेलं आहे. मग त्याच्या घराच्या बांधकामासाठीच आलेलं ते सिमेंट असावं आणि त्याच सिमेंटच्या गोण्या पोते ते उतरत आहे किंवा ते पोते उतरू लागण्यामध्ये मदत करत आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. कारण की त्याला काम करण्याची सवय आहे, काम केल्याशिवाय त्याला करमत नाही आणि त्याला गावात राहिल्याशिवाय सुद्धा करमत नाही. मग त्याच्याच घराचं काम आहे, घरासाठी आलेलं सिमेंट आहे, तेच सिमेंट जर तो लोकांना उतरू लागला तर याच्यामध्ये काय चुकीचं आहे? स्वतःच्या घरी काम केल्यासारखंच ते आहे. म्हणून कुठंतरी सूरज चव्हाण हा सिमेंटच्या बॅग उतरवताना दिसतोय आणि ते सिमेंट त्याच्याच घराचं बांधकामाचं चालू असल्याचं सुद्धा आपला त्या व्हिडिओवरून वाटतंय. कारण की मोलमजुरी करण्याची वेळ त्याच्यावर आता आलेली नाही, कारण की त्याला पैसा आणि प्रसिद्धीसुद्धा मिळालेली आहे. त्याचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि सोशल मीडियावर त्याला अनेक जण फॉलो करतात, म्हणजे त्याला वेगवेगळ्या उद्घाटनासाठी कशासाठी सुद्धा बोलवतात आणि त्याला त्याच्यामधून सुद्धा थोडीफार कमाई होते असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल होतोय किंवा त्यामध्ये सांगितलं जातंय की तो पुन्हा एकदा मोलमजुरी करतोय, तसं नसून ते सिमेंट त्याच्या घराच्या बांधकामासाठी आलेलं असावं आणि त्या ठिकाणी ते काम करत असावा असं आपलं एकंदरीत वाटतं. आता या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.